नमस्कार मित्रांनो, शिंदे अॅग्रो फार्म या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर बघा, हे सर पुण्यावरून आले, तर सरांनी पूर्ण फॅमिली घेऊन आपल्या फार्मवर आलेले आहेत. तर सरांना आपल्यापाशी आल्यावर सरांनी आपल्यापासून म्हणजे पोरांसाठी पिल्ल घेतलेले आहेत कावेरीचे आणि कोंबडा पण एक खायला कोंबडा घेतलाय का?
आई खायला कोंबडा घेतला.
बरं ये ना, तू पण बोल मग.
जाईये. हा
आम्हाला चांगलं खायला घेतलं.
हा हा, बोल इथे.
असं नको बोलू, थांब ना.
तर बघू शकता की सरांनी आपल्यापासून कोंबडा पण घेतलेला आहे. तर सरांना विचारू की सर इथं आलेले आहेत पुन्हा मुलांना ते घेऊन, तर विचारू की सरांना कसं वाटलंय.
हा, तर इथे शिंदे अॅग्रो फार्मला आम्ही आलोय आणि खूप चांगला अनुभव आम्हाला इथे आला आणि स्टाफ खूप हेल्पफुल आहे. त्यांनी खूप चांगली माहिती आम्हाला दिली आणि आम्हाला काही पिल्लं पाहिजे होती, त्यासाठी आम्ही इथे व्हिजिट केलं. आणि त्याचबरोबर एक अतिशय एकदम उत्तम वजनाचा चांगला गावरान कोंबडा आम्ही इथून विकत घेतलेला आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये त्यांनी आम्हाला इथे दिलेला आहे.
कोंबडा घेतला आणि एक पिल्ली घेतली.
आणि त्याचबरोबर आमची मुलं इथे थोडंसं व्हिजिट केलं तर त्यांनाही फार बरं वाटलं.
पोरांना भारी वाटलं ना?
हा, आणि पुण्यापासून अवघ्या जस्ट 40-45 मिनिटाच्या अंतरावरती हा फार्म आहे.
मी पकड.
It's must visit place. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि फिरू शकता आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला विविध प्रकारच्या पक्षी तुम्हाला इथे मिळू शकतात.
हा, भेटतो. ताई, तुम्ही काय सांगू शकाल?
हा,
काय सांगू? नाही, इथे आल्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलं. ऍक्च्युली आम्हाला खूप इच्छा होती इथे यायची आणि आज आम्हाला ती संधी मिळाली ती शिंदे अॅग्रो फार्ममुळे.
हा.
धन्यवाद.
तर धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता पिल्ल.
चला, धन्यवाद. हा.